कायचा आवाज व्हायच्या बाई, माय एवढा येऊन राहिला, काय झालं आणि काय नाही तर थांबत जाऊन पाहतो.
काय सूरजजी, कुठे चालले जे? जेवण घेऊन नाही करत का? जेवून घ्या ना पहिले आणि मग जात जा हिंडाले, कुठं जाता आणि कुठं नाही तर.
बाई, माय बिन तर हे वाली ना मागूनच टोकते कधी बी. हा रोशनी, रोशनीला अक्कलच नाही आहे थोडीशी. चाललो मी, काय उठून पळालो का मी? हा गावातच आहे ना. अहो, तिकडं आवाज येऊन राहिला, काय होतं पाहून येतो म्हटलं, हे जेवतो ना. हा काय उपास नाही पकडला मी ना, जेवतो ना, जेवतो थोड्या वेळाने, जेवतो जेवतो.
अहो तर जेवून घ्या, मग मी भांडे घासून घेतो म्हटलं. हा सगळ्याचे झालं जेवण, तुमचंच राहिलं. बाबाचं, आईचं, काजलताईचं, आत्याचं गी सगळ्याचं झालं, तुमचंच राहिलं, माये झालं. तुम्हीच आले नाही आतापर्यंत, तिकडे होते ना, आता लगेच आल्याबरोबर अजून चालले तुम्ही. जेवण करून घ्या आणि मग जात बसा.
हा, जेवण करायला चाललो होतो मी घरी, पण आवाज येऊन राहिला मला अजून डबल, काय जाऊ इथं. मी जातो आणि मग येतो येतो जेवायला येतो, जेवतो जेवतो मी, जा जेवतो जेवतो. आई आई कुठे गेली? आई आई नाही दिसू राहिली घरी.
का मला काय माहित, आई सांगून नाही गेल्या मला कुठं गेल्या तर. मला सांगते थोडी आई जाते तर. अरे सूरज, मामीजी नाही का ते अंता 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 म्हणत होती मामीजी. हा अंता म्हणत होती तर अंताच्या घरी जायचं आहे म्हणे, तिकडं गेल्या अंता अंता काकू म्हणते का काय तर काय माहित का बाई, पण अंता अंता करे मामी, जायचं आहे म्हणे तर तिकडं गेल्या त्यावेळेला मामी.
असं असं, बरोबर. मी येतो ताई. येतो रोशनी, लवकर येतो. जेवतो मी, जेवतो, तू टेन्शन नको घेऊ. घालतो ना मग भांडे, काय तू बी. हा नाही तर राहू दे मग, भांडे घासून घे एकट्यात, नंतर घासतो.
पाहिले जी, एका ताटासाठी सर्व गंज हे ते सगळं अटकून राहते, अटकून राहिले. मग या लवकर जेवण करा, मग मी काडकूड करतो ना, भांडे घासून घेतो बा म्हटलं.
जाऊ दे मला, नंतर जेवीन मी, माझ्या भातानं जेवीन मी. हो ना तर काय, रोशनीला ऐकूच येत नाही. हा आपल्या भाताची जितपणा. मी म्हणलंय तिला नंतर जेवीन म्हणून, तरी मागं लागते मावल्या.
असंच आहे यायचं वालं, यायच्यासाठी ना सारे काम अटकून राहते मायावाले, असंच आहे. आ असं कधीच ऐकलं बा माया मातानं, कधीच नाही ऐकत हे माया मातानं, आपली आपलीच करते. जाऊ दे ना रोशनी, नाही जेवत म्हणते, नंतर जेवीन म्हणते, जेवू दे, मी घासू लागेन तुले भांडे, राहू दे, मग आपण दोघी घासू, पटपट होऊन जाते मग.
हा बोल, काय म्हणून राहिला तू? तूच बोलतो आईसोबत, मग काय बोलायचं आहे तर. तुला काय पेन्शन पाहिजे? त्या घरी होती ते तू आली तेव्हा मी पेन्शन मागव का तुला आईची? हा सगळीच्या सगळी पेन्शन तुझ्याजवळ होती आतापर्यंत ते, तर तुला सर्वीच्या सर्व पेन्शन तूच घे, मला काही रुपये नाही दे. आणि आता ते माझ्या घरी राहून राहिली ना, हा मग काय पाहिजे तुला पेन्शन तिची वाली? अर्धी पेन्शन देतो ना तुला. मागितलं की मी आतापर्यंत खाल्ली तिची वाली पेन्शन? तर तुझ्या जवळ होती तेव्हा मागितलं का मी तुला एकही रुपया? नाही मागितलं ना. हा आणि ते आई जर तू पाहून घे काय करतो. आई जर तुला द्यायला तयार असेल तर मी तिला नाही नाही म्हणणार. हा तुला सांगतो. ती फोन ठेव. हा जास्त बडबड नको करू, माझं डोकं काय खराब नको करू, पहिलेच माझं डोकं खराब आहे. ठेव लवकर फोन ठेव. मैन माय भिंत लेकाचा लागला. अबे याच्या घरी होती तेव्हापासून माय माय एकही रुपया दे नाही मला. हा माझ्याजवळ आहे, माझ्याजवळ आहे, मी करतो तिथं, मी करतो तिथं करत जाय. आणि आता माझ्याजवळ आहे ते, हा 3-4 महिने झाली, हा तर दरवेळेस फोन करते, मला अर्धी पेन्शन पाहिजे. बायको भडकवत असेल ना माईवाली मोठी वहिनी. हा लय शायनी आहे ना ते आधी. हा ते लय शायनी आहे, तरी काही पैसा वर तर घेऊन जातो म्हणते का, तर काय माहित का.
हा? अर्धी पेन्शन मागून राहिला तो त्या भाऊ. कोणाच्या बहीण माय बिन तो? हा, जेव्हा त्याच्याजवळ होती तर मी म्हटलं जाऊ दे, माय माय आहे, मी मायचं करत नाही ना, तो करून राहिला ना, ते एकही रुपया मागू नये. आता मी करून राहिलो ना तिचं वालं सर्व काही. हा, कमी करावं लागते का? बबिता सर्व करते, माई आईले हात लावू देत नाही ती. हा, बबिती कामाला जाते, तिकडून येते, हा, सर्व काही करते बबिती. हा, आणि आता त्याला अर्धी पेन्शन पाहिजे. आणि जेव्हा तिथं राहत होती, हा, माय माय, तर वहिनी तिचं वालं काहीच करे नाही. हा, तिले किती टच टच हे ते बोलत आहे, मला बरोबर नाही वाटलं म्हणून मी घेऊन आलो इकडं. हा, तिले रडली मी गेल्याबरोबर, माय माय मला घेऊन चाल रे म्हणते, दादा इथून म्हणते. हा, तर आणलं मी लगेच, तिले घ्यायला नाही गेलो होतो मी, पण ती लढली तर चला बा म्हटलं, आता हिची इच्छा आहे तर चला म्हटलं माझ्याजवळ. हा, आणि आता म्हणते अर्धी पेन्शन पाहिजे पाहिजे म्हणते तो. तर काय देऊ नको, काय देऊ नको, जाय म्हणा कोर्टात तरी, तुझ्या भावाने म्हण जाय म्हणा कोर्टात. हा, कोर्टात गेलं ना काही गेलं तरी का नाही बबनराव, तुम्ही जर तुमच्या आईनं म्हटलं का देतो बा म्हणून, तर कोणी काही करू शकत नाही. माय म्हणणं तसं नाही आहे. हा, तिले ज्याले द्यायचं असन त्याले देऊ शकते, ते जिथं राहत असन ती तिथं राहू शकते. हा, मी माय तसं म्हणणं नाही, पण माय कसं म्हणणं आहे, मी याले एकही रुपया मागितला नाही होता ना. हा, त्याच्या भरोश्यावर, मा आईच्या पेन्शनच्या भरोश्यावर आहो का मी? हा, पण ह्यो आला पाय ना आता मग. हा, पाय ना, आणि मी तिथं ठेवू शकत नाही माय मायले, काऊन का माय माय लढते तिथं झाले ते, माई मोठी बहिणी बरोबर नाही आहे ना. हे मा काकू बोलन ना, तू डायरेक्ट फोन लावून देजो तुझ्या भावाले, आणि ते काकूच्या मनात काय आहे का नाही तर बोलन मग, त्या काय बोलायचं आहे ते, एवढं काय टेन्शन घ्यायचं, जाऊ दे तिकडं. ते ओरडत काऊन होते दोघे जण? हा, आम्ही धावत धावत आलो, काय झालं होतं? ओरडत काऊन होते? कोणाचा झगडा झाला का? कोणाच्या बहीण मायबीन, आता झोपून राहिलो होतो तर इकडं आवाज आला तर मी आलो, आणि काऊन ओरडत होते तुम्ही बबनराव ना केशवराव? अरे हो, ते तर राहिलंच. ते नानाच्या घरी चोरी झाली म्हणते, आम्ही तिथंच गेलो होतो. हा, चोरी झाली, ते बोंबलून राहिले होते, लढून राहिले होते. हा, पैसे का काहीतरी नेले वाटते, आणि ते सोन्याचं काहीतरी नेलं म्हणे. आता माहित नाही पोलीस येते का काय, तर ते गेले वाटते ते रिपोर्ट द्यायला, तर चोरी झाली म्हणते. कधी झाली म्हणते चोरी? कधी झाली? मला काल रात्री नाही का दोन माणसं दिसल्यावानी झालते. मी लघवीले निघालो होतो ना काल बाहेर, 2:30 वाजताची गोष्ट आहे, 2:30-3 वाजताची. हा, तर दोन नवाडे माणसं दिसले होते मला, पण मला मी काही एवढं लक्षात दिलं नाही, काय झोपीत होतो मी. बाहेर निघालो सुकर लघवी करायला आणि दिसले दिसले मला मात्र, पण ते होय का नव्हे तर काय माहित का गड्या. आणि मंदिराकडून येत होती ती, मंदिराकडून, आपला दरवाजा मंदिराचा खुलाच राहते ना, तर तिकडून येऊन राहिली होती ती. हा, बरोबर आहे, नानाचं घर तिकडंच होतं ना, तिकडंच आहे ना नानाचं घर. अरे तेच होय जी, तेच होय आनंदराव, तेच होय मग, तेच होय. हा, मले दिसले, मले दिसले ते माय ना, मला एक तर झोप लागत नाही पटकन, माहिती आहे का? आणि थोडंसं काही वाजलं गिजलं ना तर माय आहे उघड झोप. मले बी दिसल्यावानी झालेले कायचे ते. हा, काल रात्री एक तर घरच्या बाईसोबत माय काल झालं थोडंसं, त्याच्यामुळे मला काही झोप लागत नव्हती. हा, आणि थोडंसं मायवाल्या कामाचंही थोडं टेन्शनच आहे मला, बरोबर धंदे पाणी नाही आहे तर. हा, तो मले बी नाही का वाटलं गिटलं, 2-2.5 वाजेपर्यंत मला झोप नव्हती लागली, पण वाटलं गिटलं म्हणजे अशी धावल्यावानी दिसली मागं, म्हणजे असं चपलाचा आवाज आला, म्हणजे धावल्यासारखी दिसली. हा, वाटलं म्हणजे आवाज गिवाज आला, तरी मला वाटलं का धावून कोण राहिले एवढ्या याच्यात, एवढ्या रात्री बा, पण मी काही लक्ष दिलं नाही टेन्शनच्या मारे.
लक्षात आलं गेलं मायावाल्या. हा धावत होते ना ते, लक्षात आलं ते गेले. ते तिघ जण होते मात्र, ते तिघ जण. हा मी ना थोडंसं असं खिडकी हे करून पाहिलंय बी. हा पण माई हिंमत काही झाली नाही बाहेर. तरी मी ना आणि जोरात आवाज दिला बरं बबितीच्या नावानं, ए बबिते, तुम्ही कपडे ठेवले का बाहेर, ए बबिते, म्हणजे त्याले हे झालं पाहिजे म्हणून त्या चोरायले असं वाटलं घेतलं मध्ये. पण माई काही हिंमत बाहेर निघायची होई नाही. अबे एकटा माणसाची हिंमत कशी होईन बे? हा एकट्या माणसाची उठायची आणि लेकायजवळ वस्त्र राहते, हे राहते, ते राहते, काय राहते लेकायजवळ तर. हा म्हणून माई काही हिंमत झाली नाही. मले मले दिसले गिसले, मले दिसले रात्री ते. हो त्या बहीण मायबीन एकट्याची हिंमतही होत नाही काही म्हण, बरोबर आहे बबन तुझीवालं. आणि तेच असं मग तेच असं मला तर नाही माहीत म्हणा, कारण मी झोपलो होतो 2-2:30 वाजता. मी कधी जागच राहत नाही, मी तर लवकरच झोपतो आणि डायरेक्ट 5 वाजता सुटतो. तर मला तर माहीत नाही. मग तेच असं मग आता तुले दिसल्यावानी झाले म्हणतो आणि आनंदराव दिसल्यावानी झाले म्हणते आनंदराव, तर तेच असं मग. निर्मल भाऊ धडत धड आवाज आला. हा माझ्या घराच्या समोरूनच धावत गेलेले कायचे ते. हा चपलायचा त्याचा आवाजच आला धडत धड, पण माही काही हिंमत झाली नाही हा निघाची. तरी मी ना जोरात आवाज दिला बरं, जोरात आवाज दिला बबी तिले. बबी ते झोपीतही म्हणते, आणले नाव म्हणते कपडे मी ना, हा झोपना म्हणते चुपचाप, हा असं म्हणलंय बी तिनं. हा पण आता निघाव कसं बाहेर? हा लेकाय जवळ काही राहते, त्याच्यामुळे मग आपलं एकटं कसं निघाव का? हा का बहीण मायबीन ते चोर लेकायचे, लोकांची मेहनतीची एक एक रुपयाची कमाई राहते, हा जमा करून ठेवते आणि हे काय लेकायचे एका झटक्यात उठून पळून घेऊन जाते हा चोरून. हा आता त्या नानाती लेकायचे हे लगड आहे म्हणा पार्टी, पण तरी पण हा लोकांना आपापलं एक एक रुपया महत्वाचं असते, त्याने काही फुकट थोडी कमावली. हा वावर धावर हे ते करू करूच कमावली का नाही? केशवराव घरी ठेवाव तरी कायले, आता काही लोक घरी पहिलच्या सारखं राहिलं का? सोनं नाणं हे न ते, आणि त्याच्या घरचं तर जुनं सोनं होतं का? हा त्याच्या मायच्या हातचं होतं ना सोनं. हा एवढंही नेलं का लेकाई ना? नेलं असं लेकाई ना एवढं, सगळंच्या सगळंच नेलं म्हणते, सगळंच नेलं म्हणते. 3-4 तोळे होते म्हणते सोनं आणि काहीतरी कॅश होती वाटते. आणि ते कापूस विकला असं, सोयाबीन विकली असं तर कॅश होती म्हणते. आता ते बँकेत जमा करतेस रे बा, तर लेकाईले माहीत आहे कसं पडलं असं का काय माहित? बहिणी यायले माहीत आहे कसं पडते का? कोणा लेकायचे बरोबर त्याच घरी गेले हा, त्या नानाच्या घरी. हा नाही नाही काही पायनी देखणीचं असं काही असं नाही तर अचानकच त्याच्याच घरी कसं काय गेले ते? बबन भाऊ <laughs> पाहायचा बरोबर, हा नाही तर तुमच्या घरी लावण दिवा <laughs> तुम्हाला लावून खरूच नाही तो. <laughs> पाहायचा दुसरी पार्टी तुम्ही आहे बरं. <laughs> मला भेवाडून राहिला का बे तू? हा नाही, हा मला भेवाडून राहिला तूच पाय त्या घरी पहिले. माय जाऊ दे, तुझ्या घरी त्या घरीच पाहायचं बरोबर, दरवाजे गिरवाजे लावून झोपजा म्हणजे झालं, नाही तर त्या घरी या <laughs> चोरा. <laughs> काय तू बी गरीबाची मजा उडवता बबन भाऊ. हा, माझ्या घरी काय भेटन त्याला ढेकडं या नाही तरी त्याला काय परवडन माझ्या घरी याले? हा, काही नाही भेटत माझ्या घरी. माझ्या घरी हातावर आणून पाण्यावर खाणं आहे. एवढं काही नाही माझ्या घरी. जुनं सोनं आणि हे सोनं आणि ते सोनं माझ्या बायकोच्या अंगावर दिसते का बिचारीच्या अंगावर? एवढं काही नाही आहे. आणि माझ्या घरी काय भेटणार आहे त्याला? त्याला समजते चोर होय ते, कुठं आपल्याला काय भेटते बा म्हणून ते नाही येत माझ्या घरी. <laughs> तुम्हीच पहा तुमचं. <laughs> शा बहीण माबीन तर चांगला लागला रे त्याला चुना तो. हा, त्या नानाले. हा, <laughs> मला तर हसा येऊन राहिला. हा, त्याची मायला लढे रे पण आहे का नाही? तिच्या बुडीच्या हातचं सोनं आहे का नाही ते, तिच्या सासूच्या हातचं आहे का नाही? <laughs> तुला हसा येऊन राहिला लेका. हा, त्याच्या घरी चोरी झाली ना, वा रे वा लेका, काय आहे बी तू बदमास. अरे तुला का लढू काय मी? हसू नको म्हणतो मला, लढू काय मग मी? काही आपलं लावतो तू जतन्या, काही डोकं नसल्यासारखं. हसा म्हणजे ना आता त्याला समजायला पाहिजे एवढं सोनं घरी काही ठेवावं काही नो. हा, बँक आहे, सर्व आहे, सर्व आहे ना, अजूनही बी आपली इथे कांदीच राहिलेली काय तिथे समजत नाही काही नाही. हा, आणि पाय बरं झालं का तेवढ्याच याचं हे. हा, आता तेवढे लेकायचे पण घरदार मस्त बांधलं लेकायचं, त्याच्यासारखे एवढं काही जड जाणार नाही ना. आपल्यासारख्याचं असतं तर आपलं पूर्ण हे गेलं असतं लेकायचं. मग का आपल्या घरी कुठून राहणार आहे? इथं घरीच नाही पुरत आणि एवढं कुठून राहणार आहे ते? त्याच्या घरी त्याच्या आजीच्या याचं होतं म्हणून होतं ते जुनं सोनं होतं लेका ते. सर्वजण तसेच बोंबलून राहिली तिथं, लय लढून राहिली त्याची नानाची माय. बायको तर चुपचापच होती, बायको गियको नाही एवढं हे दिसलं मला. हा, तो नाना एवढंसं तोंड घेऊन बसला होता, त्याचा बापही बसला होता आणि त्याची माय लढून राहिली होती. मग
मग दादा पोलीस गेलीस येईन ना मग आता पोलीस येणार नाही का? रिपोर्ट गिपोर्ट झाला असेल ना मग त्याचा.
सापडते का बे? सापडत नाही आता ते गेले ते. सापडते का ते? आता नाही सापडते. सापडणार की पडणार तर नाहीच म्हणा ते, पण मग कसं सापडली तर सापडली एखादी, मग सापडली तर काय सांगता येते, आहे का नाही? हा ना बे थोडसा आला काय बे मग तू? हा, आला काय का? तुला म्हटलं ना घरून येऊ नको म्हणून, थोडसा येऊ राहू देत नाही लेकाचं. हे ना मागच येते एखाद्या याच्या वाणी. त्याला म्हटलं येऊ नको रे अंधाराचा, मीच पाहून येतो म्हटलं. नाही लागलं मांगाच मांग लागले माय देते सोडून माय मांग घेऊन जा घेऊन जा करू एवढा अंधारा विकाराचं. अरे बाबा तुम्ही त्याच्यावर लेकरावर बावरत असते काय काही पण आपलं त्याच्यावर बावरून राहिला तेवढ्या जीवावर. तुला मला आल्यावर पाहून आता कसा वागवतो तू तो, येणच ना आता तुले. डोक्यावर ठेवतं खांद्यावर ठेवतं हा का काय करतं माहीतच पडेल आता आम्हाला. दुसऱ्याला ते ज्ञान द्यायला बरं आहे तुझ्यावाला नाही. किती महिना चालू आहे बे ज्योतीले आता? हा, असं ना पाचवा सहावा बी झाला आता, पाचवा चालू आहे तिने, पाचवा, हो पाचवा चालू आहे तिने, पाचवा. त्या दिवशी आणलं बी दवाखान्यातून, बेड रेस्ट सांगितलं तिले. मग आईच करते सारे कामं. तिले म्हटलं जाय तुझ्या माईच्या घरी थोडीशी राह तिथं, तिच्या घरी तिकडं पाहुणे आहे का नाही, तर ते म्हणे नाही जात इथंच राहतो. राय म्हटलं मग आता काय करा मग.
जितना मुझको ना मुझ पे उतना इस दिल को तुझ पे होने लगा है एतबार. तन्हा तन्हाइयों में बुनते हो तेरे सपने, मुझको हुआ है तुमसे प्यार.
पूछूंगी तुमसे कभी ना, चाहूं मैं या ना, तेरे ख्यालों में है जीना, चाहूं मैं या ना.
कोण होय बे? हा, आपल्या गावात गायक आला हा, आणि मस्त गाणं म्हणून राहिला बे. कोण होय ना कोण नाही तर. हा, <laughs> सूरज होय माया साया. मग तोच होय, मग कोण होय? त्याचा आवाज ओळखतो मी. पाहिजे त्याचा बी साया इथंच माझ्याजवळ उभा आहे का सांगन रोशन नाही का रे रोशन? हा. <laughs> जतीन भाऊ, काय तू बी मजा उडवतो माईवाली. नाही सांगत मी या काही गोष्टी सांगा च्या वय का नाही सांगत. ते भाऊजी होय मायवाली, भाऊजीच होय. अरे घनश्याम दादा, आपला श्याम कधी येणार का? हा, मैदील गेला वाटते, तो कधी येणार तो? तो आज नाही येत, उद्या येते, तू उद्या येते. आणि तू मस्त गाणे म्हणून म्हणून फिरून राहिला बे. कुठं फिरून राहिला बे? नाही नाही, इकडे आलो होतो, आवाज येत होता तर चोरी झाली म्हणते ना आपल्या गावात, चोरी झाली म्हणते नानाच्या घरी. तिकडे बाया गोष्टी करून राहिल्या बा चोरी झाली म्हणून. हो दे ना का मग झाली तर आपल्याला काय करावं लागते? झाली तर आपल्या घरी नाही झाली ना, पाहिजे तू बरोबर राहायचो. हा हो, माझ्या सासरा बी चांगला लगगड आहे ना. हा, इथं चोरी झाली म्हटल्यावर त्या नानाच्या घरी तर दुसऱ्या नंबरवर माझ्या सासराच आहे ना गावात. हा, नाही तर परत माझ्या सासऱ्याला लंब चोर. हा, <laughs> तसं किसं झालं नाही पाहिजे. आमच्या घरी काय चोरी होणार आहे घनश्याम दादा? आमच्या घरी काहीच नाही आहे चोरण्याला. काहीच नाही आहे का तुझ्या घरी? हो का? आम्हाला शिकून राहिला का तू? काही नाही आहे का? हा, आता असं नाही बी तर काय घरात थोडी राहते, एवढं मूर्ख थोडी आहे आम्ही. हा, घरात ठेवणार आहे. हा, आपण नाही ठेवत घरात गिरात. माय बाबा जवळ व्यवहार आहे, माय बाबा काही घरात ठेवते का? मग घरात गिरत नाही ठेवते. एवढं कोण रिस्क घेणार आता या जमान्यात? मग सगळं बँके बुंकेत आहे जे आहे ते. जेवला गेला का ते सूरज? आणि का ते सूरज, श्याम आहे तुझा चांगला मित्र आहे, तर त्याला सांग ना दोन शब्द समजावून. त्याजवळ सांगते येईन ते का त्या पोरीविषयी, आपल्या श्वेताविषयी? आता लग्न जुळलं आहे तर कधी करते तिला, त्या पोरीला समजावायला सांग ना, पटकन काढून घेऊ म्हणा लग्न. हा, मी बोलत होतो लेका त्या दिवशी, बोलून दिलं नाही लेकानं मला काहीच. हा, दादा बरोबर करतो, दादा बरोबर करतो करते. अरे पोट्टीच्या मतानं तर आतापासूनच ऐकते रे तो रे. हा, लग्न झाल्यावर काय होईल बे लेका त्याचं? दादा कामावरही तसंच करते तो. हा, <laughs> नुसता बोलतच राहते, फोन लावू लावू, फोन लावू लावू. मी त्याच्यावर ओरडू ओरडू त्रासून जातो, पण ते काही ऐकत नाही. <laughs> त्याच्यासोबत एक दोन वेळा माझ्या भांडण झालं मग याच्यासाठी. काम धाम देते सोडून तिचा फोन आला का बोलतच राहते. हा, त्याने म्हटलं अबे लेका लग्न होईनच ना तू आता, काय तू हे सारखं सारखं बोलणं बंद करणं लेका म्हटलं. आता मग काय राग करते मग तू. हा, नुसतं बोलत राहते फोनवर. ते तर म्हणूनच म्हटलं उरकवलं बा लवकर झालं तर मी मोकळा होतो. मग असं नाही म्हणणं आहे. ते त्या दिवशी त्याला गोष्ट काढली तर ते उठून चाललं गेलं. शाही नाही मोठं पहिले माय मत नाही की आता दादा मला समजते म्हणते बरोबर, असंही म्हणून राहिलं लेकाचं. मला त्याचं ताल तंबुरा काही दिसूनच राहिलं नाही. हा, काय करते चहा बहीण काय नाही तर. हा, पहिले माझ्यासोबत चांगलं बोलले, आता कोणतं बोलून नाही राहिलं बरोबर. त्याला त्या दिवशी शिवा दिल्या होत्या मी नाही बी. बोलताना दिसलं का नाही तर त्याला म्हटलं कमी करा, सारखं बोलतच दिसते लेकाचं ते. हा, त्याला एवढा शब्द म्हटलं लेका कमी बोलत जा बा, आजूबाजू जाणारे येणारे लोक पाहत नाही का आपलं खेळ होय नाही गाव. तर तेव्हापासून माझ्यासोबत हेकडंच बोलते, चांगलं बोलतच नाही. काय करते ना काय नाही, लग्न झाल्यावर चहा बहीण तवलक निघते का काय तर काय माहीत. हा, नाही नाही, <laughs> तसं किसं नाही करणार ते, <laughs> तसं किसं नाही करणार दादा तो. पण या गोष्ट बरोबर आहे तुझी का ठेवायला का नाही म्हणजे ते तिच्या मतानं ऐकते मात्र, त्या पोरीच्या मतानं लय ऐकते. त्या पोरीचं नाव काढलं का बस त्याचं मला डोकंच घुमते. त्याला मी बी लय वेळा बोललो, ऐकतच नाही लेकाचं माझ्या मतानं. त्याचं लवकर करून दिलं, घरी आली ते पोरगी का मग बरं होऊन जाते. म्हणजे कसं बोलणं तरी बंद होऊन जाते, कामाला लागते. आता त्याला कामात मन नाही लागत मग. कसं आहे दादा, माझ्याजवळचा मित्र होय. हा, मा इकडं कामावर आहे तर मी चालून घेतो. हा, कमी जास्त हे ते दुसऱ्या इकडं चाललं असतं कसं, असं बोलू देत नाही. हा, माय त्याच्यासोबत झालं होतं, पण आता जाऊ द्या. हा, लग्न होईपर्यंत आता मी काही म्हणू शकत नाही. काढून टाका लवकर लग्न घनश्याम दादा, काढून टाक. काकूली सांगून पटकन लग्न काढून टाक. तसंच करावं लागेल त्या बहीण, तर मलाच बोलावं लागेल तिच्या भावासोबत, त्या पोरीच्या, काय म्हणते काय नाही तर. मग दादा जातो मी, जातो घरी, जेवायचं आहे. जेवता जेवता जेवायला बसतो म्हटलं तर इकडं आलो. हा, तो हे आवाज आला का नाही, त्याच्यामुळे इकडं आलो, तर माहीत पडलं इकडं चोरी झाली बा म्हणून. चल मग, भूकही लागली, जेवतो मी. हे तुझ्यासोबत बिलकुल बोलतच नाही आहे ना सूरज, एकही शब्द नाही बोलत तर काय करू बे मी आता? हा, नाही बोलू दे ना, नाही बोलत तर मी काय कमी आहो का? याच्यावाले पाया कोण लागन ते नाही बोलत तर? हा, याची बहीण मी मागितली, माझी बहीण यानं मागितली काय मी बोलू याच्यासोबत? हा, एक शब्द बोलत नाही ना त्याचा. पाय ते आता पाय तुझ्यासोबत किती वेळचा बोलून राहिला तो, पण मला असं नाही काय हे भाऊजी जेवण साधं असंही जरी मानलं माणसानं का भाऊजी झालं का जेवण तर तेवढंच बरं वाटते. हा, आता झालं ना लय लेकाचं लयच खोसडा येऊ सूर्या लय खोसडा यावला. <laughs> अबे रोशन आहे ना ते मागं, सांग ना जाऊन, त्याचा भाऊजी आहे ना. <laughs>
नाही सांगत ना दादा मी. मी नाही लावत इकडल्या तिकडं आणि तिकडल्या इकडं. माया भाऊजी होय तर त्याचे बी साय होय ना, मी काय लावू इकडल्या तिकडं गोष्टी?
सांगा नाही तरी मला काही फरक नाही पडत. सांगितलं तर काय करून लेकाचं सांगितलंय तरी. हा.
पप्पा, चालनाची गोळी. पाय दुखून गेले ना मायावाले, चालना गोळी.
च्या बहीण माबी तर हे पोट्ट नाही राहू देत भाऊ उभं आपल्याला. उभं राहू नाही देत. दोन शब्द बोला म्हटलं तर नाही बोलू देत. चल जातो मी जतन घरी आता. तसं लय रात्र झाली ना, चल जातो. काय राहू बे तू उभा, मी चाललो घरी. चल जाऊ सोबतच, चल.